वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्माला छावा. वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्माला छावा. सोबत मराठ्यांचा थवा, रदम सोबत मराठ्यांचा थवा, रदम.
मराठा समाजाच्या मागण्या सरकारने मान्य केल्यानंतर मराठा बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अकोले तालुक्यातील मराठा बांधव हा आरक्षणाच्या लढ्यासाठी गेल्या चार दिवसांपासून मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या मुंबई यात्रेत प्रवास करत दोन दिवसांपासून वाशी मार्केटमध्ये तळ ठोकून होते. आज मोठा ऐतिहासिक विजय प्राप्त करून आरक्षणाचा विजयी गुलाल घेऊन मराठा बांधव परतत असून ठिकठिकाणी मराठा बांधवांचे फटाके वाजवून स्वागत केलं जात आहे. वारंघुशीनंतर अकोले शहरात मराठा बांधवांचे जंगी स्वागत करण्यात आलं. नवलेवाडी फाट्यापासून डीजे वाजवून फटाके फोडत मराठा बांधवांवर पुष्पवृष्टी करत अकोले शहरात स्वागत करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मराठी बांधवांनी एकमेकांना पेढा भरवत तसेच डीजेच्या तालावर ठेका धरत विजयाचा गुलाल उधळत मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केला. इतक्या संघर्षानंतर आरक्षण मिळाल्यानं सर्व मराठा बांधवांमध्ये आनंदाचे आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari Pradip Kadam, M H Marathi, Akole, Ahmednagar.
हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. परवाना केली आपल्या जीवाची शूर मावळ्यानी. सैनिकांचे शूरवीरांचे, सैनिकांचे शूरवीरांचे व्यर्थ नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान. तुम्हाला शिवरायाची शिवरायाची
जगात सगळ्यांचा नाद करा, पण मराठ्यांचा नाद करायचा नाही.
रक्ताने कधी भिजविला, चोरीचा वनवा इजविला, अर फाडून सीना गाडून भगवा.